राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. दिवाळीमधला सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे चकली. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट प्रमाणात चकलीची भाजणीपासून तळणीपर्यंतची संपूर्ण कृती आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी 5 वाट्या तांदूळ, 3 वाट्या हरभरा डाळ आणि 1-1 वाटी मूग डाळ आणि उडीद डाळ घेतलेली आहे. तांदूळ मी रेशनचा घेतलेला आहे. डाळीचं प्रमाण या वाटीप्रमाणे घेतलेलं आहे. तर 1.25 किलो भाजणी बनून तयार होते. सगळ्यात आधी डाळी आणि तांदूळ 2-3 पाण्याने धुवून घेणार आहोत आणि चाळणीवर उपसून यांना आपण सावलीमध्ये वाळवून घेणार आहोत. तर डाळी व तांदूळ धुवून अशा प्रकारे कॉटनच्या साडीवर किंवा कपड्यावर पंख्याखाली वाळवून घेऊ. आपल्याला वेगवेगळे धुवून वेगवेगळे वाळवायचे आहे, एकत्र करायचे नाही आहे. हे सगळे धान्य धुतल्यानंतर कोरडं झालं आहे. आपल्याला हे सावलीतच वाळवायचे आहे, उन्हात नाही. आणि ज्या वाटीने डाळ तांदूळ घेतले आहे त्याच वाटीने 0.75 वाटी धणे व 0.75 वाटी जाड पोहे घेतले आहे. गॅसवर कढई तापायला ठेवली आहे. त्यामध्ये एक एक करून सगळं धान्य भाजून घेणार आहोत. सगळ्यात आधी तांदूळ परतू, त्यानंतर एक एक करून डाळी, त्यानंतर धणे व पोहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. सतत चाळ देत तांदूळ भाजून घ्यायचे आहे. तुम्ही गॅसची फ्लेम हायसुद्धा ठेवू शकतात. आपल्याला काळजी ही घ्यायची आहे, तांदूळ भाजताना खाली नको लागायला. मी गॅसची फ्लेम हाय ठेवलेली आहे. आपल्याला तांदूळ जास्त नाही भाजायचे. जर तांदूळ जास्त भाजल्या गेले तर चकलीचा तुकडा पडतो. आपल्याला फक्त तांबूस रंग येईपर्यंत खमंग तांदूळ भाजून घ्यायचे आहे. तांदूळ छान तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेतले आहे. हे आपण परातीत काढून घेऊ. आता याच पद्धतीने आपण मूग डाळ भाजून घेऊ. मुगाची डाळ पण तांबूस रंग येईपर्यंत खमंग भाजून घेतली आहे. ही देखील आपण परातीत काढून घेऊ. आता उडदाची डाळ भाजून घेऊ. आपल्याला ही सुद्धा तांबूस रंग येईपर्यंत खमंग भाजून घ्यायची आहे. उडदाची डाळ देखील तांबूस रंग येईपर्यंत भाजून झाली आहे. ही पण आपण काढून घेऊ. याच प्रकारे हरभरा डाळ भाजून घेऊ. हरभरा डाळ भाजायला थोडा वेळ जास्त लागतो. डाळ जाड असते इतर धान्याच्या तुलनेत. तर इथे हरभरा डाळ पण तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेतली आहे. ही देखील आपण परातीत काढून घेऊ. अशाच प्रकारे पोहे भाजून घेऊ. पोहे आपल्याला खूप नाही भाजायचे. पोह्यांचे काठ आहे ते थोडे वर आले की आपल्याला काढून घ्यायचे आहे. पोहे भाजून झाले आहे, हे देखील काढून घेऊ. आपल्याला हातामध्ये घेता येतील इतपत भाजायचे आहे, खूप नाही भाजायचे आहे. पोहे पण काढून घेऊ. आता धणे भाजून घेऊ. धणे पण आपल्याला खूप नाही भाजायचे, फक्त धण्याचा कच्चेपणा जाईल इतपत भाजायचे आहे. धणे जर जास्त भाजल्या गेले तर चकली काळपट होण्याची शक्यता असते आणि त्याची टेस्ट पण चांगली लागत नाही. तर इथे धणे भाजल्याचा खमंग वास येत आहे, हे देखील परातीत काढून घेऊ.
तर इथे चकलीसाठी लागणारं साहित्य व्यवस्थित भाजून झाले आहे. आता ही भाजणी खूप गरम आहे. रूम टेम्परेचरवर येईपर्यंत गार होऊ देऊ आणि त्यानंतर पिठाच्या गिरणीतून बारीक दळून आणू. तर इथे तयार झाली खमंग चकलीची भाजणी. आता यापासून चकली कशी बनवावी ते पाहूया. सगळ्यात आधी चकलीचं पीठ एका भांड्याने मोजून घेऊ आणि परातीत काढून घेऊ. त्यामध्ये घालूया छोटा पाऊण बोल लाल तिखट, साधारण पोहे खायचे 5 ते 6 चमचे. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. छोटा बोल भरून पांढरे तीळ घेतलेले आहे ते घालू, 2 चमचे धणेपूड घालू आणि अर्धा चमचा हळद घालू. हळद अगदी कमी घालावी. ज्या बोलने तिखट आणि तीळ घेतलेले आहेत त्याच बोलने पाऊण बोल मीठ घेतलेलं आहे ते घालू. इथे मी सैंधव मीठ घेतलं आहे. चकलीचं पीठ मळण्यासाठी ज्या भांड्याने पीठ मोजलं आहे तितकंच पाणी गरम करायला ठेवलं आहे. एकीकडे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. ज्या बोलने तिखट आणि तीळ घेतली आहे त्या बोलने 1.5 बोल तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. सगळे मसाले पिठात मिक्स करून घेतले आहे. तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये घालूया हिंग आणि हे गरम तेल आपण पिठावरती घालू आणि झाऱ्याच्या मदतीने तेल पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. पाणी आपल्याला इतपत गरम करायचं आहे की बोट बुडवल्यानंतर किंचित गरम लागेल. अशा प्रकारे सगळे मसाले व तेल पिठामध्ये मिक्स करून घेऊ. पिठाच्या प्रत्येक कणाला तेल लागलं पाहिजे अशा प्रकारे मिक्स करून घेऊ. झाऱ्याच्या मदतीने वर खाली करून सगळ्या पिठात मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे पिठाची मुठ्ठी बांधल्या जात असेल म्हणजे तेलाचं मोहन अगदी परफेक्ट आहे. आता जे पाणी गरम केलेलं आहे ते थोडं थोडं घालून पीठ मळून घेऊ. आपल्याला सगळं पाणी एकदम नाही घालायचे, अंदाज घेत घेत पाणी घालावे. जर पीठ सैल मळल्या गेलं तर चकल्या मऊ पडतात. तर इथे चकलीचं पीठ मळून झालेलं आहे. आपल्याला पीठ खूप सैल किंवा खूप घट्ट नाही मळायचे आहे. अशा प्रकारे पीठ मळून घ्यावे. आता हे पीठ आपण तासभर झाकून ठेवू. एकीकडे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल आपल्याला जास्त घ्यायचं आहे, त्यामुळे चकली छान तळली जाते. 1 तास झाला आहे, पीठ पाहू, छान सेट झाला आहे. जर पीठ खूप घट्ट वाटत असेल तर अगदी किंचित जे पाणी आपण गरम केलेलं आहे त्या पाण्याचा हात लावून पीठ एकसारखं करून घेऊ. मळलेल्या पिठातून थोडंसं पीठ घेऊन एकसारखं करून घेऊ. पाणी जास्त नाही लावायचं आहे. पाणी जर जास्त लावले तर चकली मऊ पडते.
पिठाचा असा रोल तयार करून घेऊ आणि तयार रोल चकली बनवण्याची मशीन घेतली आहे, ज्याला आपण सोऱ्या पण म्हणतो. आपण पीठ मशीनमध्ये घालू आणि अशा प्रकारे बंद करून घेऊ आणि अशा प्रकारे फिरवून पॅक करून घ्यायचं आहे. इथे मी चकल्या पाडण्यासाठी पळसाचे पानं घेतलेले आहे. तुम्ही केळीचं पान किंवा टिश्यू पेपर घेतला तरी चालेल. चुकूनही न्यूजपेपर घेऊ नका, कारण त्यावरची शाई आरोग्यासाठी चांगली नसते. आता आपण मशीनला प्रेस करून चकल्या पाडून घेऊ. किती छान मस्त काटेदार चकली पडत आहे. गोल गोल फिरवून लहान मोठी हव्या त्या आकाराच्या चकल्या पाडून घेऊ आणि टोक चकलीवरती प्रेस करून घेऊ. तर इथे मी मध्यम आकाराच्या चकल्या पाडत आहे. पीठ छान मुरलं की चकल्या छान पडतात. बघा, बोलता बोलता चकल्यासुद्धा झाल्या. एकीकडे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल बघू, तेल छान गरम झाले आहे. थोडंसं पीठ घातल्यानंतर लगेच वर येत आहे, म्हणजे तेल छान तापलं आहे. आता एक एक करून आपण या गरम तेलामध्ये चकली सोडू. अलगद हाताने चकली तेलामध्ये सोडायची आहे. तेल गरम आहे, हातावर उडू शकते. एका वेळेस आपल्याला 8 ते 10 जेवढ्या मावतील तेवढ्या चकल्या घालायच्या आहे. तेलसुद्धा जास्त घेतलेलं आहे, त्यामुळे जास्त चकल्या आपण तळू शकतो. चकल्या तळताना आधी गॅसची फ्लेम आपण 1 ते 1.5 मिनटं हाय ठेवू, कारण चकल्या घातल्यानंतर तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम लो करून मंद आचेवर अशा प्रकारे खमंग चकल्या तळून घेऊ. चकलीची साईड चेंज करू. जेव्हा आपण चकली तेलात सोडतो ती खाली जाते. जशी जशी चकली तळल्या जाईल ती वर येते. एक एक करून आपण सगळ्या चकल्यांची साईड चेंज करून घेऊ. सोनेरी रंग येईपर्यंत चकल्या तळून घेऊ. आपण जर हाय फ्लेमवर चकल्या तळल्या तर त्या वरतून तळल्या जातात आणि आतून कच्ची राहते. चकलीला छान सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण काढून घेऊ. इथे मी एक तसराळा घेतलेला आहे, त्यामध्ये टिश्यू पेपर ठेवलेला आहे, म्हणजे जितकं एक्स्ट्रा तेल आहे ते पेपर ॲब्झॉर्ब करून घेईल. पुन्हा गॅसची फ्लेम मोठी करू आणि पुन्हा त्यामध्ये चकल्या घालू आणि तळून घेऊ. सांगितल्याप्रमाणे आलटून पालटून सोनेरी रंग येईपर्यंत आपण सगळ्या चकल्या तळून घेऊ. तर इथे सगळ्या चकल्या बनवून तयार झालेल्या आहे. बघा किती छान काटे आलेले आहे, गोल गोल आणि मस्त खमंग झालेले आहे, कुरकुरीत पण. साधारण 1.25 किलोमध्ये ह्या 85 चकल्या बनवून तयार झालेल्या आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे चकली नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.